राम राम मित्रांनो, राम राम.
राम राम. काय चाललं बाबा?
काय व्यवस्थित?
व्यवस्थित चाललं.
आई वडील, म्हातारा म्हातारी, बुड्डा बुड्डी,
आई वडील चांगले, सुखी. आई वडील म्हातारा म्हातारी बेसन पिकला सगळं काय
जाऊ दे, लेकरं बाळ, पोरं सोरं, बालबच्चा,
लेकरं बाळ सुद्धा आनंदात, पोरं सोरं सुद्धा सुखी. त्या आईला सगळं एकच आहे ना रे.
जाऊ द्या. आणि मग तुम्ही भेटले पण मला जिवंत भेटले.
जिवंत भेटले मग आमचे मुर्दे रे बाबू तुझ्याकडे का रे?
अरे वेड्या, शोध लावला, शोध भारतातला शोध लावला म्हणे.
हा? शोध लावला. हा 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 म्हणजे पूर्ण भारतातला शोध लावला.
माय
तुला भारतातला काय कुठलाही प्रश्न जर विचारला तू जागते जाग उत्तर देशील.
रे
मी तुला भारतातला विचारत नाही, मला एक सांग, तुला जागते जागे प्रश्न विचारतो.
मग मग
सांग बरं मला, वरती काय आहे?
आकाश,
हम्म, वरती आकाश आहे, बरोबर बरोबर. आणि खाली काय आहे?
तमाशा,
तमाशा. तमाशा तमाशा मला दिसतोय. तमाशाच्या खाली काय आहे?
माणसं,
माणसं बसले, बरोबर. आणि माणसाच्या खाली काय आहे?
सड्या,
चल म्हणतो तिच्या आईला माणसं आणि माणसांखाली चड्ड्या. बरं चड्डीत काय आहे सांग बरं.
हो वा. आईला चड्डीत काय आहे? चड्डीत काय आहे? प्रत्येकाला माहिती आहे, तुला माहित नाही का? बरं काय माणसं आहे, माणसाच्या खाली काय आहे?
जमीन,
जमीन. माणसाच्या खाली म्हणजे जमीन, आणि जमिनीचा खाली हा खडक.
जमीन, खडक, काय माय खडक,
जमिनीचा खाली म्हणजे खडक, आणि खडकाचा खाली बरोबर दगडात, दगडापासून निर्माण झालेलं म्हणजे पाणी, आणि पाण्याचा खाली
पाणी, पाणी, माझा बाप.
तुझा बाप एवढा लांब जाऊन बसला.
मग
अहो म्हणे बुजेले म्हणे, एवढा लांब पाण्याचा खाली तुझा बाप,
पाण्याच्या खाली माझा बाप.
आणि तुझ्या बापाचा खाली रे.
एवढं माहिती तुमची आई?
आणि तुझ्या आई काय भंगारवाल्याला देतो का का रे?
त्याच्या आई भंगारवाल्याला कशाला देतो, तमाशावाल्याला देऊन टाकणार.
तुम नकटे हम नकटे सब नकटों का मेला, उसमें था एक नाक वाला वो हमारा चेला, जीवाचा जिवलग मित्र बारकू सोनवणे.
चला आपला तिसरा चौथा मित्र भाडकाऊ सोनवणे.
आ, त्याला
या भाडकाऊ सोनवणे.
अरे माणसासारखा माणूस आणि तुला तुझं नाव बारकू सोनवणे आणि तुला काय म्हणला?
हा हा,
भाडखाऊ सोनवणे म्हणतो. अरे तो का भाडखाऊ आहे का? तो भाडखाऊ नाही, तो भाडखाऊचे.
काय बोलता तुम्ही? अरे असं नाही बोलायचं. भाडगाव का तो? तो भाडगाव का? नाही, भाडगाव नाही, सात बा
मग मारतो
मित्रांनो, मला काय म्हणायचं, तुम्ही तुम्ही सगळे तुकार सारखे बोंबलत फिरता, बरोबर आहे का नाही?
काय म्हणायचं? काय फोन केली? हा बरोबर आहे,
तुम्हाला सगळ्यांना मी काहीतरी काम धंद्याला लावतो.
बरोबर. गावात तुका सारखे भेटतात काम धंद्याला.
हा, काम धंदे करा काहीतरी. एक काम करा, आपण चौघ मिळून काहीतरी काम धंदा करू.
बरं चालेल.
अरे तुला काय करायचं, आपण काय करू माहितीये का?
काय
अं, एक चौघा मिळून एक गाडा घ्यायचा.
गाळा चालेल चालेल.
हा, आणि सगळ्यांनी माल घ्यायचा रे.
हा
एक काम कर, तू घे सोडा.
गाडा नाही, गाडा.
अरे तुला काय करायचं, हातगाडा रे, हातगाडा लोटायचा हातगाडा.
अरे त्याला लोड गाडी म्हणतात रे.
अरे लोट गाडी तेच ते.
हा सोडा.
तू घे सोडा, हा, तू घे धोत्र, हा हा, तू हलवा घे, गाजर हलवा, बदाम हलवा, आणि मी उपासाचा माल घेतो केळ.
हलवा हलवा केळ बरोबर.
बरोबर आहे का नाही? तू घ्यायचं सोडा.
बरं असं म्हणतो मी सोडा घ्यायचा, याने हलवा घ्यायचा, याने काय धोतर.
हा हा हा, अरे तू सोडा, त्यांनी धोत्र घ्यायचे, त्यांनी हलवा घ्यायचा, आणि मी उपासाचा माल घेतो केळ.
हा हा. आणि प्रत्येकाने वेगळ्या वेगळ्या गलीत जायचं का?
नाही नाही रे, मग त्या लोट गाडीवर तो सगळ्यांचा माल एकत्रित ठेवायचा.
मग एका गलीत गेलं पाहिजे चौघांचे,
हा, गल्लीत लोट गाडी गेली का लगेच पहिले घंटी वाजवायची.
बरोबर. हा पहिली घंटी वाजली का मी म्हणे सोडा.
हा घंटी, हा, ज्याचे त्याचे माल लक्षात आहे ना.
हा बिलकुल
तुझं नाव आपल्या, तुझा कोणता माल आहे? सोडा, धोत्र, तुझा काय हलवा,
सोडा.
हलवा केळ केळ.
आणि माझा माल काय आहे? उपासाचा माल केळ. बरोबर आहे का नाही?
हा
सगळ्यांनी गेला गाडा.
पहिला माझा नंबर सोडा,
हा,
सतरा हलवा
केळ ते परत आवाज.
सोडा सतरा केळ.
सोडा,
अरे बाबा, माझा माल घेतला रे भाऊ.
नाही मी तुझाच मालिक मग आता नाही मग काय करणार रे?
कशाला उत्तर बाबा, जे जे सांगितलं. अरे नाही रे बाबा, तुझं नाव, तुझा माल काय गाजर असं चुकीचं बोलू नको तू.
हलवा हलवा
हा, दे परत आवाज. हा हा हा
सोडा,
सतरा
हा, हलवा केळ.
हलवा
सोडा, धोतरण, हलवण, केळ.
केळ
एखाद्या गल्लीत आपण मार खाऊ, मालात बदल करू.
मार खाऊ मालक बदल
सोडा, धोत्र हा माल तसाच राहू दे.
राहू दे.
आणि तुझा माल आहे ना, एक काम कर, तू कोबी कांदा घेतो का? कांदा, अरे साठ रुपये किलो झाला कांदा.
चालेल, कांदा घेतो मी. कांदा कांदा
तू घे कांदा आणि मी घेतो कोबी.
कोबी हा हा बर कांदा कोबी.
कोबी कोबी आहे की नाही? हा, तुझा माल लक्षात आहे ना, कांदा, आणि माझा माल काय आहे? कोबी. आणि त्या बरं आवाज आता. हा, तुझा तू घे ना सोडा, बोंब बोंबल बोंबल, आणि तुझं धोत्र, तुझं काय?
सोडा,
हा हा, कोंबू.
सतरा कांदा कोबी. हा
सोडा, धोत्र, कांदा, कोंबू सगळं मार खायचं काम हे तुझ्या आईला.
मार खायचं काम.
नाही नाही हा हा
एक काम करा, आपल्याला काही जिंकायचं नाही. सुधाकर इकडे. अरे गावात दिसत नाही तू, आणि पहिली बाई बी दिसत नाही, कुठं राहतो?
अरे काय दिसत नाही. पहिली बायको नाव कशाला काढ ना ते?
का बरं?
पहिली बायको मरी गई ना, पहिली बायको मरी गई.
काय आहे? भट्टी मारी गे
अर्धे चांगली त्यांचे बोकडांकर बोलते कितला किलो मोठी ती.
आणि आज तरी मग
आता ती मागली बायको करेले पोरेस करता.
कशासाठी भाऊ? या गावना पोरासाठी
हा हा त्याचा कॉन्ट्रॅक्ट लिहिले मी. अरे मला पोर सरवत नाही येळा त्यांसाठी करेले.
असं आ
हा चालतं आपलं आपलं घर चालतस.
दगडवरतून बायकोना स्वभाव कसा आहे काय आहे?
चल आपण घर चला.
चाल चाल
अरे माणूस की माणसं नांगेरात बैल नांगेरात नाही येळावं.
काय
आपला घर चला, एक एक कप चहा प्या भटना तुम घर जर कोणी उन्हत त्याला सांगा एक कप चहा आता काय पाणी पाजत नाही तो.
पाणी बी पाहिजे असेल तो
चला चला आपला घर चला. हाय आपला घर उन्हा जरा.
नवीन नाही भरून आणू ना घर
अरे काय फिरत फिरी फरी रात भराटे शेत आपण आद्या का आपलं घर सरका.
आहे का का सुधाकर बनाव आपली बायकोले.
हा आपली बाय का बरं आपण गावांमा करेल होतो का तिने?
अरे तसं नाही, तू राग येऊ नको. तू चार पावला कर आपला घर पुन्हा त्याशी तर विचार आहे घर कोण, बैलजोडी कोणी, येरमाळा कोणा, ती बायको कोणी
हा आपला आपली आपला आप आप नाही बरे भाऊ. आई काय आपली मग तुपली घाल नको.
हा
आई मपली मपली तुपली तुपली राहते.
असं ना जाय तिने सांग नवरा येलेत म्हणा.
हा कोण नवरा येईल? कोण नवरा येईल रे?
अरे आमना आडकुई ना नन्नवरे नन्नवरे नवरे नवरे
तुला अण्णा नन्नवरे गाव मागे काय याना नवरे बसना नवरे. का रे तू जर घर गया मग तू मावी म्हणतो याना नवरे.
बडा
अरे पण मग मला काय म्हणायचं, तू लग्न केलं, मी तुझ्या जीवाचा जिवलग मित्र होतो, तू मला लग्नात बोलवलं नाही पण अरे मी तुझ्या लग्नात आलो असतो नाही काही कमीत कमी नवरदेव झालो असतो.
बरोबर. हा यार खरंच खर. हा हम्म ए तू म्हण लगन मा येता तू नवरदेव होता आणि मला घोडा बनवले तू पुढे ना चालता.
जाऊ दे जाऊ दे, बोलो बाई.
मी मन बायकोला बोलास बायको बी घर का कुठे चालले जायले काय माहिती. तसं बायकोला सांगेल हो मी दिनभर कधी बी फिरतो पण उधारी नको आटकू देतो म्हणतात.
अरे रे
अरे या शेतकरी लोक काय करतात माहितीये का?
काय
सकाळी म्हणतात, दुपारी म्हणतात, संध्याकाळी खल्ली नाही म्हणले रोकडा उपाडले बरं राहतात.
असं इकडे बडा पटका.
का बा पठारे माय? अरे मन पोऱ्यांना पठारे रे.